समजा तुमचं लग्न झालंय, आयुष्य सुखात सुरू आहे, मुलं झाली आणि त्या मुलांनाही मुलं झाली. तुम्ही आपल्या पत्नीसोबत 50 वर्ष चांगला संसार केला, पण यानंतर अचानक वयाच्या 76व्या वर्षी तुम्हाला तुमच्या पत्नीच्या एका affair तिनेच सांगितलं, तर यावर तुमची रिॲक्शन काय असेल? म्हातारपणात तर तुम्हाला त्याचा काही फरक सुद्धा पडणार नाही. पण बिहारमध्ये एका 76 वर्षाच्या शिक्षकाने आपल्या पत्नीची अत्यंत भयानक पद्धतीने हत्या केली, कारण तिने 57 वर्षानंतर आपल्या एका affair त्याला सांगितलं. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बिहारच्या याच murder केसबद्दल जाणून घेऊया. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. बिहार म्हणजे गुन्हेगारीचं माहेरघर, पण बिहारमध्ये केवळ गुंडेच गुन्हे करतात असं नाही, तर उत्तम शिकलेले आणि स्वतः शिक्षक सुद्धा गुन्हे करतात हे आता समोर आलंय. बिहारच्या अरवल जिल्ह्यातील जमुहरी गावातील बिरबल प्रसाद हे 76 वर्षांचे रिटायर्ड शिक्षक. आपली पत्नी सुमती हिच्यासोबत 50 वर्ष त्यांनी सुखाचा संसार केला. मुलं, सुना, नातवंड सगळे एकाच घरामध्ये गुण्या गोविंदाने नांदत होते. सगळं छान सुरळीत चाललं होतं. म्हातारपणातलं टिपिकल आयुष्य बिरबल प्रसाद जगत होते. म्हणजे खायचं प्यायचं आणि एका जागी बसून राहायचं, कधीतरी नातवंडांमध्ये रमून राहायचं. पण बिरबल प्रसाद यांच्या मनात एक वादळ होतं, ज्याबद्दल ते फारसं कोणाशी काही बोलले नव्हते. ते म्हणजे 45 वर्षांपासून आपल्या पत्नीच्या अनैतिक संबंधांबद्दल असलेली शंका. तुम्हाला इथेच प्रश्न पडला असेल की 57 वर्ष सोबत राहणारी बायको कशाला कोणाशी अनैतिक संबंध ठेवेल? पण त्यांची ही शंका एक दिवस खरी निघाली. सुमतीसोबत लग्नानंतर त्यांची शिक्षकाची नोकरी सुरू झाली. त्यानंतर अनेक ठिकाणी ते ट्युशन सुद्धा घ्यायचे. याच दरम्यान मुलांना शिकवण्यासाठी ते आपल्या बायकोला सोडून दुसरीकडे शिफ्ट झाले होते आणि त्यांची बायको सुमती ही या दरम्यान बिरबल यांच्या काकांकडेच राहिली होती. काही दिवस सगळं सुरळीत सुरू होतं, मात्र नंतर बिरबलला सुमतीबद्दल काही ना काही गोष्टी ऐकू यायला लागल्या. याच दरम्यान त्याला हे सुद्धा कळलं की त्याच्या काकाचे आणि बायकोचे अनैतिक संबंध आहेत. मात्र बिरबलने यावर कधीच विश्वास ठेवला नाही. माझी पत्नी पवित्र आहे आणि ती असं कृत्य करणार नाही असं त्याला वाटायचं. पण तरीही हीच शंका बिरबलच्या मनात घर करून होती. अनेकदा पत्नीसोबत यावरून वाद झाले होते, मात्र पत्नीने या गोष्टीवरून नकार दिला होता. 8 वर्षांपूर्वी त्याच काकांचं निधन झालं, पण आता 57 वर्षानंतर सुमतीने या गोष्टीची कबुली दिली की माझे तुमच्या काकांसोबत अनैतिक संबंध होते. बिरबलचा इतक्या वर्षांचा राग आणि भडास बाहेर निघाली आणि आता त्याच्या मनात सुमतीची हत्या करायची याशिवाय दुसरं काहीच नव्हतं. त्यामुळे बिरबलने संधी साधली आणि सुमतीसोबत भांडण सुरू केलं. यावेळी त्याचा सगळा राग बाहेर पडला आणि धारधार चाकू घेऊन त्याने तिची हत्या केली. ज्या दिवशी हे घडलं त्याच दिवशी म्हणजेच 22 जुलैला त्यांच्या लग्नाचा वाढदिवस होता. बिरबलला सुमतीचे 57 तुकडे करायचे होते, कारण त्यांच्या लग्नाला 57 वर्ष झाली होती. मात्र त्याने 12 तुकडे केले. इतक्यात त्याला त्याच्या घरच्यांनी हे कृत्य करताना पाहिलं. दुपारच्या वेळी नातू शाळेतून घरी आला आणि घरात रक्त बघून तो ओरडायला लागला. बिरबल पकडला गेला आणि याच वेळी त्याने तो चाकू घेऊन सून, नातवंड आणि गावकऱ्यांना सुद्धा धमकी द्यायला सुरुवात केली.
मात्र नंतर पोलिसांद्वारे बिरबल पकडला गेला आणि त्याने सगळ्या गोष्टी कबूल केल्या. यावेळी त्याने पोलिसांना सांगितलं की मला मुळातच सुमतीसोबत लग्न करायचंच नव्हतं, पण माझे काका दीप साव यांनी जबरदस्तीने माझं लग्न लावून दिलं. सुमती माझ्या काकांची जास्त सेवा करायची हे तिनेच कबूल केलं, त्यामुळे मी तिची हत्या केली. आता वयाच्या 76व्या वर्षी त्यांना अटक करण्यात आली. बदला घेण्यासाठी माणूस कोणत्याही वयात कोणत्याही थराला जाऊ शकतो याचं हे जिवंत उदाहरण. सध्या देशभरात हत्या करून तुकडे करण्याचे प्रकार प्रचंड वाढलेत. त्यातच बिहारच्या या घटनेमुळे तर अनेकांना थरकाप उडालाय. 50 वर्षानंतरही चक्क आपल्या बायकोच्या बाबतीत बदल्याची भावना ठेवणाऱ्यांना बघून आजच्या पिढीवर याचा काय परिणाम घडू शकतो याचाच आता विचार करायची वेळ आली आहे. गुन्हेगारी विश्वातील अशाच थरारक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.